जय महाराष्ट्र. नमस्कार, मी नितीन झेंडे, पास एन जी ओचा अध्यक्ष असून नेहमीच आम्ही सामाजिक वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आजचा विषय आहे व्हिडिओ बनवण्याचा की मुलुंडमध्ये वाढत्या अनधिकृत जे बांधकामं आहेत ते खूप वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यावरती कुठल्याच प्रकारे महानगरपालिका हे कुठल्याच प्रकारे कुठलीही कारवाई करत नसल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही कित्येक महिन्यापासून मुलुंड विभागामध्ये मुलुंड कॉलनी येथे म्हणा किंवा मुलुंड ईस्ट येथे म्हणा, संपूर्ण मुलुंडमध्ये विविध ठिकाणी अनधिकृत बांधकामं ही होत असून त्याच्यावरती विविध प्रकारे आमच्या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अर्ज केलेले होते, तक्रार अर्ज केले होते, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई सहाय्यक आयुक्त जे आहेत अजय पाटणे किंवा मुख्य अभियंता धोत्रे साहेब असो किंवा लडगे साहेब असो, यांनी कुठल्याही प्रकारे याच्यावरती ॲक्शन घेतलेली नसून ही का ही बांधकामं जी आहेत, जी अनधिकृत बांधकामं आहेत, ही वाढतच चाललेली आहेत आणि तक्रारी तक्रारदाराला वारंवार जी उत्तरं आहेत ती टाळाटाळीची उत्तरं दिली जातात आणि बांधकामांवरती कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाही आहे. तर आमचा एकच मुद्दा आहे की अशा प्रकारे जे अनधिकृत बांधकामं जर वाढत गेली, ती जी शहर रचना आहे ती बिघडत चाललेली आहे, भ्रष्टाचार वाढत चाललेला आहे. ही कुठल्याही कुठल्याही सुरक्षित सुरक्षित पॅरामीटरमध्येही बांधकामं केली गेलेली नसल्यामुळे कधीही अपघातग्रस्त होऊ शकतात. तिथे राहणारे जे आहेत त्या लोकांना अपघातामध्ये त्यांना दुखापत होऊ शकते. त्यामुळे कुठेतरी अनधिकृत बांधकामांना चाप लावण्याचा आमचा हा प्रयत्न असून आम्ही ह्यावरती हा एक मोठा लढा उभा करत आहोत. पण आम्हाला कुठल्याही प्रकारे महानगरपालिकेकडून सहयोग मिळत नसल्याने आम्ही लवकरच जर त्यांनी आमच्या दिलेल्या तक्रारींवरती जर कुठल्याही प्रकारे कारवाई न केल्यास आम्ही लवकरच एक मोठं जन andolan या विषयावरती उभं करणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.